आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती पद्मश्री दादासाहेब इदाते यांच्या उपस्थितीत अस्तान धनगरवाडी येथे संपन्न.
कर्मवीर
भारतीय जनता पक्षाचे खेड तालुका अध्यक्ष, अस्तान ग्रामपंचायतीचे उपसरपंच ऋषिकेश मोरे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती महोत्सवाचे अस्तान धनगरवाडीतील विनोद दगडू आखाडे यांच्या निवासस्थानी आयोजन रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भारत सरकारने पद्मश्री किताबाने पुरस्कृत केलेले कोकणातील शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणारे माननीय दादासाहेब इदाते उपस्थित होते. तसेच त्यांचं मार्गदर्शन लाभले. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सतीश मोरे, खेड दक्षिणचे भाजपा अध्यक्ष विनोद चाळके, अजय तोडकरी, शशांक सिनकर, राकेश शिंदे, विश्वनाथ मोरे, प्रभाकर मोरे, कृष्णा मोरे, माजी पोलीस पाटील तुकाराम चव्हाण, माजी सैनिक कॅप्टन DD Akhade, sarpanch Varvali येथील रामचंद्र आखाडे, प्रशांत आखाडे, सौ वैशाली गोरे, अध्यक्ष धनगर समाज महिला उन्नती मंडळ, जानू बाबू शिंदे, सखाराम आखाडे, आनंद आखाडे आंबवली पत्रकार, सखाराम आखाडे, दगडू बाबू आखाडे, मंगेश गोरे, विनोद मोरे, संभाजी बोरगावकर, काळू गोरे, रामचंद्र गोरे व इतर मान्यवर उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज आपण 300वी जयंती साजरी करत आहोत. तसेच ह्या धवडे पट्ट्यामध्ये एक नवीन <clears throat> एक कार्यक्रम सुरू व्हावा, जो वर्षानुवर्ष पुढे रितसर सुरू व्हावा, याची आमची काही आमच्या मंडळींनी सगळ्यांनी प्रयत्न केला होता, त्याचा विचार केला होता. प्रशांत आखाडे असतील, रामचंद्र आखाडे साहेब असतील, वैशाली गोरे मॅडम असतील, दगडू आखाडे असतील व इतर सर्व समाजाचे लोक आहेत की धनगर समाज. दादा मी तुम्हाला थोडंसं म्हणजे सॉरी माफ करा, पण पहिलं हे करायचं राहिलं. आज आपण ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मोठा आपण आजचा आपण कार्यक्रम करतो. या कार्यक्रमामध्ये सगळ्यात पहिली म्हणजे ज्यांची ओळख करून द्यायची राहिली ती म्हणजे <clears throat> Karmaveer Padmashri Shri दादा इदाते साहेब, ज्यांना भारताचा सर्वश्रेष्ठ असा पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं असं अतुलनीय कामगिरी आहे, अतुलनीय काम त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये केलेलं आहे. आणि आज आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं एक महत्भाग्य आहे की आज आपण त्यांचे विचार ऐकणार आहोत. अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दलचे त्यांचे विचार किंवा अहिल्यादेवींबद्दलची त्यांच्याकडून आपल्याला एक माहिती मिळणार आहे, ती आपल्याला ऐकायला मिळणार आहे, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं.
तुम्ही बघा.
हो, मी व्हिडिओ मारतोय.
हा व्हिडिओ करतो ना, ओके. भगिनींचे हार्दिक स्वागत. इदाते साहेबांचा सत्कार करत आहेत दगडूसाहेब आखाडे, रामचंद्रजी आखाडे, ऋषिकेश दादा मोरे, प्रशांत आखाडे, सर्व आखाडे, माने, ढेबे, जानकर परिवाराकडून, सर्व समाजबंधूंकडून इदाते साहेबांचा सत्कार करण्यात आला. सुस्वागतम.
माझे नाव वेद विनोद कुमार मोरे, इयत्ता सातवी, शाळा जवाहर नवोदय विद्यालय, रत्नागिरी, राजापूर.
त्याला त्याला हलव.
असं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांनी जोर धरला म्हणून आज या 18 गावामध्ये ही पहिली अहिल्याबाई होळकर जयंती साजरी केली जात आहे.
ए भाऊ, बाजूला.
सर्वांनी टाळ्याचा गजर. आणि याच्या पुढे आपण धनगर समाज ही वर्षोवर्षू कुठल्याही गावामध्ये 18 गावात साजरी करू शकतो आणि करावी, ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
येलकोट येलकोट, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आता आपण पुढील विचार ऐकण्यासाठी सन्माननीय मी रामचंद्र आखाडे साहेबांना विनंती करतो की आपण अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल तसेच
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू धर्मरक्षिका राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना प्रथम मी वंदन करतो. त्याचप्रमाणे स्वागत करायचं आहे. एक भारतीय जनता पार्टीचे एक संयमी आणि अभ्यासू नेतृत्व आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारं असं नेतृत्व आपल्या खेड तालुक्यातून उदयास येते आणि ऋषिकेश दादांच्या माध्यमातून या दुर्गम भागातील वाड्यांचा विकास थोडीफार गती मिळालेली आहे. त्याबद्दलही आपण टाळीच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचं आहे.
अच्छा,
किंवा अनेक जाती धर्मासाठी काम करणारे पक्षाचं पांघरून बाजूला ठेवून आदरणीय दादासाहेब इदाते या व्यासपीठावर असणारे आपले ह्या खेडचे दादा चांगल्या पद्धतीनं सांगतील, कारण त्यांनी केलेला अभ्यास आयुष्यभराचा हा तुमच्या समोर आज एका चांगल्या पद्धतीनं साजरा करण्याचा माझ्या सहकार्यानं ऋषिकेशजी मोरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, म्हणून त्यांचं कौतुक एकदा तुम्ही टाळ्या वाजवून केलं पाहिजे, एवढं नक्की मी सांगेन.
पहिल्यांदा सगळ्यांना माहिती पाहिजे की आपण नेमकं काय करतोय. जयंती म्हणजे काय, तर आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 31 मेला जसं आपण म्हणतो ना वाढदिवस आहे, आमच्या मुलाचा वाढदिवस आहे, तो कधी असतो जन्मदिन असतो म्हणून आपण वाढदिवस करतो, तसंच त्यांचा तो जन्मदिवस आहे म्हणून आपण जयंती करतोय. हे पहिल्यांदा लक्षात घ्या सगळ्यांनी. त्याच्यानंतर ह्या अहिल्यादेवी कोण होत्या, तर आता एक साधारण शब्दामध्ये सांगते, काय जास्त कठोर बोलत नाही, पण एक साधारण एक स्त्री अशी की जिचं राज्य म्हणजे ज्या काळी राजे महाराजे होते अशा काळची ती एक राणी होती.
व्यक्त करणं नाही, पण दादांना आणि सन्मान सतीशजींना थोडीस माहिती फक्त सांगेन. एवढंच आहे की अहिल्यादेवींची आपण खासियत बघाल तर अहिल्यादेवींच्या हातामध्ये म्हणजे कुठलीही अहिल्यादेवींची प्रतिमा बघाल त्याच्यामध्ये शंकराची शिवची पिंड असते. अहिल्यादेवी ह्या शिवभक्त आहेत, शंकराच्या कठोर भक्त आहेत त्या. आणि योगायोग असा आहे की आज आपण ज्या भूमीत आहोत त्या भूमीच्या माथ्यावरती मल्लिकार्जुन, जो मल्लिकार्जुन जो म्हटलं जातो, शंकराचं खूप मोठं देवस्थान आहे, ते आज इथे माथ्यावरती आहे. आणि ह्या गावाचा ग्रामदैवतही केदार आहे. त्यामुळे आपण या शिवशंकराच्या भूमीत आहोत. आमचा ह्या संपूर्ण भागासाठी म्हणजे आमच्या संपूर्ण ह्या 18 गावाच्या भागासाठी आम्ही एक नवीन संकल्प करतो. आमचे प्रशांत आखाडे आहेत, दगडू आखाडे आहेत, तुमच्या सगळ्यांची मदत आम्हाला मिळेलच. लवकरात लवकर अहिल्यादेवींचं स्मारक 18 गावामध्ये निर्माण होईल. यासाठी प्रशांतजी तुमच्या साथीने मी त्याची ग्वाही सर्व समाजाला देतो.
धन्यवाद.
मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांसाठी ऋषितुल्य असणारे, शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये हिरिरीने काम करणारे दादासाहेब इदाते या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. दादांना विनंती करतो, दादा आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करा.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, वेळ खूप झाला आहे. अहिल्याबाईंच्या संबंधात अनेक प्रकारांनी काही माहिती आली, काही तुटक आली, परंतु सगळ्यांचा एकत्र विचार. आपल्या देशाच्या इतिहासाकडे आपण लक्ष ठेवलं किंवा टाकलं तर आपल्या देशामधल्या ज्या राज्यकर्त्यांच्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये अतीव श्रद्धा आहे, अशा राज्यकर्त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्या होळकरांचं जीवन वेगवेगळ्या अँगलने आपण तिकडे पाहू शकतो. मग आता त्यांचा 2-3 वेळा उल्लेख झाला, तर सून कशी झाली होळकरांची 8 वर्षाच्या मुलगी, तर त्यावेळचे पेशवे आणि मल्हारराव होळकर हे बरोबर प्रवास करत होते. ते जिथं थांबले तिथे एका वाळूचा भाग होता, तिथे अहिल्यादेवीने एक शंकराची पिंडी तयार केली वाळूची, आणि तेवढ्यात वादळ आलं आणि आता ते कदाचित मोडेल वादळाने, म्हणून अहिल्यादेवी 8 वर्षाची मुलगी त्याच्यावर अशी उपडी पडली. हे सगळं पेशवे पाहत होते. पेशव्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले की मुली तू का अशी आडवी पडलीस, थोडं वादळ आलं होतं, काही ठिकाणी घोडे धावतायत, तुलाही काही इजा झाली असती तर तू का त्याच्यावर आडवी का पडली? 8 वर्षाच्या मुलीने दिलेलं उत्तर असं होतं, जे आपण स्वतः आपल्या हाताने घडवतो त्याचं प्राणपणाने रक्षण केलं पाहिजे. ह्या उत्तराने ते इतके पेशवे खुश झाले आणि मग त्यांनी मल्हारराव होळकरांना विनंती केली, सूचना केली की हिला तुम्ही तुमची सून करून घ्या. हा त्याच्यातला मूळ प्रसंग. एका छोट्या प्रसंगात पेशव्यांनी केलेली तिच्याबद्दलची शिफारस आणि मल्हारराव होळकरांनी नंतर तिला आपली सून करून घेतली. मल्हारराव होळकरांनी केवळ सून करून घेतली असं नाही, दोन अपत्यही अहिल्यादेवींना होती आणि त्यांचे पती एका युद्धामध्ये मारले गेले. त्यावेळी हे एकच लग्न नव्हतं, त्या काळात राजांचे अनेक लग्न असत. माझ्या अंदाजाने 11 पत्नीने त्यांच्याबरोबर सती गेल्या आणि हिला सती जाऊ दिलं नाही मल्हारराव होळकर, म्हणून त्या राहिल्या. आणि मग त्यांना सगळा त्याच्या अगोदर त्यांनी तिला काय शिकवलं नाही, लिहिणं वाचणं शिकवलं, हिशोब कसा ठेवावा ते शिकवलं, राज्यकारभार करत असताना जो व्यक्तिगत पैसा आहे तो आणि समाजाचा पैसा आहे, देशाचा पैसा आहे तो, त्यांचे वेगळे हिशोब कसे ठेवायचे, दांडपट्टा कसा चालवायचा, घोडेस्वारी कशी करावी, अशा तऱ्हेचं शिक्षण हे सर्व प्रकारचं मल्हारराव होळकरांनी म्हणजे त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना दिलं.